करायची तुमच्या जे मेक मारले ना ती मेक काढायसाठी के हमाल वरे पंजा ते रमल या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हानायचे आणि पंजाना मुसलमाना सोडा या राम भाऊ तुम्ही एक माय कोणी बी होती तिची वाट नाही अरे आम्ही काय येडे कडूच्या घरात एक, एक म्हातारा म्हातारी राहायची अडचण अशी होती की म्हारी म्हात्याला जोड जीव देत नव्हती एके दिवशी रात्री दोन वाजता म्हातारी ना ना बोंबरली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली माझ्या गळ्यातच पडणार नाही तस हे हरामखोर कसा गुटगुटीत तिने जो खुट्टा हल्लाय ना ते उपसायचं आणि त्यांचं ठोकायचं काम करायचंय